नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र सरकारने आता तुम्हाला जे रेशनकार्ड अपडेट करायला सांगितले होते त्यासाठी आता फक्त 2च दिवस राहिलेले आहे. आज 29 तारीख आणि उद्याचा 30 तारखेचा शेवटचा दिवस आहे. तर आज आणि उद्या या 2 दिवसात तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं रेशनकार्ड ekyc करून घ्या. तुम्ही जर तुमचं रेशनकार्ड ekyc केले नाही तर तुम्हाला रेशन दुकानावरून तुमचं जे काही रेशन मिळतं ते तुम्हाला धान्य मिळणार नाही, कारण की तुमची शिधापत्रिका ही अपडेट होणार नाही. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ज्या दुकानावरून तुम्ही रेशन घेतात, धान्य घेतात, त्या दुकानावर जाऊन तुमचं आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं रेशनकार्ड हे तिघही वस्तू तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे आणि तिथे जाऊन त्या दुकानदाराला सांगायचं आहे की अपडेट करून द्या, म्हणजे तुमचं लगेच ekyc हे कंप्लीट होईल.